नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीवर. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे. आर आर बी ची रेल्वे भरतीची दिनांक जाहीर झालेली आहे. हाय धनराज. मित्रांनो, आर आर बी रेल्वे भरती यांची काय जाहिरात आलेली आहे, दिनांक जाहीर झालेली आहे. आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट, ज्या भरतीची सगळेजण वाट पाहत होते. फटाफट जॉईन व्हा आणि कमेंट करा. आपण यांच्या काय काय डेट्स आहेत त्या डेट्स पाहणार आहे. कोण कोण आलंय कमेंट करा फटाफट. याची जे रेल्वेची डेट्स आहे, R R B N T P C, सगळेजण याची वाट बघत होते आणि तो दिनांक आज रोजी आपल्याला या ठिकाणी काय जाहीर झालेली आहे तुमच्यासाठी. सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. R R B railway N T P C याची जी परीक्षा दिनांक आहे ती काय जाहीर झाली. कोण कोण लाईव्ह कमेंट्स करा फटाफट, म्हणजे मला कळेल की या ठिकाणी कोण कोण आलेला आहे. त्या दिनांक काय काय या ठिकाणी आपण पाहूया. मित्रांनो, तुमच्या स्क्रीन समोर या ठिकाणी डेट्स आहेत आर आर बीच्या. या ठिकाणी ऑन गोईंग रिक्रुटमेंट जे होणार होती रेल्वेची, त्याचं या ठिकाणी काय नोटिफिकेशन आलेलं आहे. रेल्वेचं ऑन गोईंग रिक्रुटमेंटचं या ठिकाणी जे डेट्स होत्या बघा, तीन दोन हजार एकोणीस नंबरची जाहिरात आहे. त्यामध्ये टोटल आयसोलेटेड अँड मिनिस्ट्रियल कॅटेगरीच्या स्टेनो आणि टीचरच्या जागा होत्या सोळाशे त्रेसष्टच्या. त्यांना जे रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत एक लाख तीन हजार कॅन्डिडेटनं फॉर्म भरले आणि याची काय सीबीटी जी आहे ते पंधरा डिसेंबर पासून ते अठरा डिसेंबर मध्ये काय सुरू होणार आहे. आणि जी नंतरची जाहिरात आहे एक दोन हजार एकोणीसची नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज, म्हणजे याला काय म्हणतात नॉन टेक्निकल म्हणजे N T P C non technical popular categories, याच्यामध्ये स्टेशन मास्टर, Guards, office clerk, commercial clerk याच्यासाठी पस्तीस हजार जागा होत्या या ठिकाणी. किती? पस्तीस हजार जागेसाठी एक पॉईंट सव्वीस करोड, एक पॉईंट सव्वीस करोड या ठिकाणी काय फॉर्म आलेले आहेत. आणि याची जे डेट्स आहे ते अठ्ठावीस डिसेंबर ते मार्च दोन हजार एकवीस पर्यंत ही परीक्षा होणार आहे. अठ्ठावीस डिसेंबर ते मार्च एकोणीस पर्यंत. तुम्हाला अतिशय महत्वाची ही बातमी आहे की ज्या station master, guards, office clerk वगैरे यांच्या ज्या तुम्ही जागा भरल्या होत्या एन टी पी सीच्या, त्या ठिकाणी तुमची जी एक्झाम्स आहे ती काय या ठिकाणी कधी होणार आहे, तर ती होणार आहे अठ्ठावीस डिसेंबर पासून सुरू ते मार्च महिन्यापर्यंत. आणि जे नंतरची पोस्ट आहे की ज्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहे. ओके मॅडम, तुम्ही बिलासपूरसाठी भरलाय का? ठीक आहे. हॅलो संतोष, अरे त्या सरांचा लेक्चर कसा सोडून इकडे कशाला आले? तुम्ही भरलाय का एन टी पी सी? संतोष, तू भरला का एन टी पी सीचा? या ठिकाणी लेवल वन, लेवल वन ची जी आहे ट्रॅक मेंटेनन्स, पॉइंट मॅन आणि व्हेरियस वेगवेगळे जे प्रकार आहेत लेवल वन एम्प्लॉईसाठी, या ठिकाणी एक लाख तीन हजार जागा होत्या, एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर जागा होत्या. आणि याच्यासाठी एक पॉईंट पंधरा करोड, एक पॉईंट सांगतोय एक पॉईंट पंधरा करोड होत्या. आणि ही जी सीबीटी आहे ती एप्रिल महिन्यामध्ये चालू होणार आहे. तर एन टी पी सी साठी जर विचार केला तर अभ्यासक्रम हा शंभर मार्काचा आहे. Paper C B T one, C B T one शंभर मार्कासाठी आहे आणि याच्यामध्ये मॅथ आहे. सीबीटी वन याच्यामध्ये काय मॅथ आहे, मॅथ, रिझनिंग आणि जी के. हो बरोबर आहे, पोस्टासाठी जे आहे तेच आहे. ओके ओके, लकी वडगाव. तर मित्रांनो, हा टाइम टेबल तुम्हाला सांगण्यासाठीच फक्त मी तुमच्या समोर आलेला आहे. बाकी या ठिकाणी येण्याचं असं काही प्रोविजन नव्हतं. टोटल या ठिकाणी एक लाख चाळीस हजार जागा होत्या आणि त्यासाठी two point four four crore two point four four crore या ठिकाणी काय फॉर्म भरले होते. स्टेशन मास्टरचा भरलाय का? ओके, होऊन जाशील मग, परंतु त्याला अभ्यास खूप पाहिजे. लिंक नाही आली या उघडे सरांची. नाही, लेक्चर चालू आहे, मी स्वतः पाहिलं, उघडे सरांचं लेक्चर चालू आहे. उघडे सरांचं जे लेक्चर्स आहे ते चालू आहे, या ठिकाणी मी पाहिलेलं आहे.
पश्चिम रेल्वेसाठी भरलाय प्रदीप. ओके, अजून कोणा कोणा फॉर्म भरलेले आहेत या ठिकाणी? आणि तुम्ही तयारी सुरू केली का? आपण एनटीपीसी ची बॅच चालू करणार आहे, कारण की ह्या ज्या परीक्षा त्या किती नाही म्हटलं तरी ह्या पुढे जाणार आहेत. मला याची गॅरंटी नाही आहे, कोरोनाचा काळ आहे, ह्या परीक्षा नक्कीच पुढे जाणार. तर मित्रांनो या ठिकाणी आपण काहीच नाही, मी जाहिरातसाठी या ठिकाणी आलेलो आहे की आपण वेगवेगळे कोर्सेस चालू केलेले आहेत. तुम्ही सगळे ओळखीचे आहे. इंग्रजी नाही आहे, इंग्रजी नाही, याला इंग्रजी नाही आहे. आपण वेगवेगळे कोर्सेस चालू केलेले आहे, हे तुम्हाला माहितच आहे. आप तुमच्यासाठी काय बेस्ट ऑनलाईन लाईव्ह क्लासेस आपण काय शोधत जर असाल तर महाराष्ट्रातलं क्रमांक एकचा ऑनलाईन क्लास या ठिकाणी आहे प्रतीक. ठीक आहे, एमपीएससी ची बॅच आपण पाच तारखेला सुरू करत आहे. आपण महाराष्ट्र शासनाचे, रेल्वेचे, बँकिंगचे सुद्धा क्लासेस आपले चालू आहेत, त्यांचे लेक्चर सगळ्यांना दिसत नाहीत. ओके, तर मित्रांनो येथे आपण थांबतो. सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून व्हिडिओ तयार केला. धन्यवाद, बाय बाय. चला उद्या भेटूया.